तुरीच्या घुगऱ्या किंवा तुरीची उसळ. पावसाळा सुरू झालाय, त्यात बनवा ह्या तुरीच्या घुगऱ्या आणि बाजरीची भाकरी. मी इथे तूर घेतली आहे. पावसाळ्यात तूर खराब होऊ नये म्हणून त्यात कढीपत्त्याची पाने टाकायची, त्यामुळे भुंगे किडे होत नाही. तर तूर लवकर शिजत नाही म्हणून मी कढईमध्ये सुरुवातीला ही तूर थोडी भाजून घेतली, त्यामुळे तूर ही लवकर शिजते. आता ह्या माझ्याकडे कुकर आहे, त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून जी काही भाजलेली तूर आहे ती त्यामध्ये टाकली आणि झाकण लावून कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या. जर आपल्याकडे भिजलेली तूर असेल तर 4 ते 5 शिट्ट्या घेऊ शकता आणि जर भाजलेली तूर असेल तर 6 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या, कारण तूर शिजायला हा वेळ लागतो म्हणून जास्त शिट्ट्या घ्यायच्या. आता मसाल्याची तयारी करूया. कढईत थोडेसे तेल टाकायचे, त्यामध्ये वाळलेल्या मिरच्या थोडं तेल टाकून परतून घ्यायच्या, लालसर होईपर्यंत थोड्याशा परतून घ्यायच्या. थोडे शेंगदाणे तेलात फ्राय करून घ्यायचे. आता मिक्सरमध्ये वाळलेल्या मिरच्या, त्याने टेस्ट खूप छान येते. त्यामध्ये लसूण, शेंगदाणे आणि चवीप्रमाणे मीठ घालून बारीक करून घ्यायचे. आता जी काही आपली शिजलेली तूर आहे ती त्यामध्ये टाकून बारीक वाटण करायचे. परत पाणी घालून बारीक वाटण करून घ्यायचे, त्यामुळे आपलं वाटण हे एकसारखं आणि मसाला एकसारखा होतो.
कढईत तेल टाकून त्यात जिरे,
हळद, कढीपत्ता, गरम मसाला आणि कोथिंबीर आणि आपलं जे काही वाटण तयार केलेलं आहे ते त्यामध्ये घालायचे आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचे. तेल सुटल्यामुळे आपला मसाला हा छान तयार होतो. आता तेल सुटल्यानंतर त्यामध्ये शिजलेली जी काही तूर आहे ती घालून त्यात आपल्याला किती प्रमाणात रस्सा पाहिजे तेवढे तुम्ही पाणी घालून त्याची उकळी काढायची. जर गरम पाणी घातलं तर खूप छान, जर नसेल तर थंड पाणीही तुम्ही घालू शकता. आपल्याला जेवढा रस्सा धरायचा आहे तेवढा आपण पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. वरून झाकण ठेवून त्याला उकळी काढली आहे. आता गरमागरम भाकरीसोबत पावसाळ्याच्या वातावरणात तुरीच्या घुगऱ्या किंवा उसळ नक्की करून बघा आणि ही recipe कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही आहे आमची पद्धत, recipe नक्की ट्राय करून बघा.